नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सदानंद तानाजी चव्हाण. शेतकरी मित्रांनो, जमिनीचा सेंद्रिय कर्ब जर उत्तम दर्जाचा असेल तर कुठल्याही पिकात भरघोस उत्पन्न शेतकरी घेऊ शकतो. याचा अनुभव मी दोन वर्षापासून घेत आहे. माझं डाळिंब पीक आहे शेतकरी मित्रांनो. तर आपण शेणखत टाकण्याच्या पद्धतीत थोडा बदल केला आहे. काही शेतकरी शेणखत ताजं टाकतात, आणलं की लगेच त्याचा वापर करतात. ते जमिनीत जाऊन तिथून कुजतं, तिथून लागून पडा पिकाला पडतं. तिथं ताज्या शेणखतामुळे बुरशी तयार होऊ शकते. तर आपण सहा महिन्यापूर्वी त्याचं नियोजन करत आहे. तर त्यासाठी आपण ऑर्गॅनिक मटेरियल जे असते सेंद्रिय कर्ब वाढवण्यासाठी, त्यात शेणखत असेल, राख असेल, गांडूळ खत असेल, कोंबडी खत असेल, या सर्व निविष्ठा आपण सहा महिन्यापूर्वी आणून ठेवल्या आहेत. तर त्या जे सी पीच्या सहाय्यानं मिक्स करून त्यात मिक्स करत असताना जीवामृत टाकून त्यात बॅक्टेरियाचा वापर केलेला आहे आपण. त्यात पी एस बी असेल, K S B K S B असेल, त्यात ई एम कल्चर असेल, ट्रायकोडर्मा, सुडोमोनस, बॅचिलस या सर्व बॅक्टेरियाचा वापर आपण त्या कुजवण्याच्या प्रक्रियेसाठी केलेला आहे. तर त्याचा वापर आपण आता हस्तबहारमध्ये मी प्लॉट एक धरलेला आहे, त्याला वापर केलेला आहे. तर खूप छान रिझल्ट त्याचा लागलेला आहे पिकासाठी. तो प्लॉट पण आपण पाहणार आहोत. तसेच गेल्या वर्षीही मला लागलेल्या या खतामुळे रिझल्ट तोही तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून त्याचे फोटो दाखवत आहे. गेल्या वर्षी आपले अडीचशे ते नऊशे ग्रॅमपर्यंत फळाची साईज गेलेली होती. शेणखत, या शेणखतामध्ये शेतकरी मित्रांनो मळी, राख, शेणखत, कोंबडी खत, गांडूळ खत या सर्व निविष्ट आहेत. तर एवढं एकजीव झालेलं आहे सहा महिन्यात. त्यात आता शेणखत कुठलं आहे, काय कुठलं आहे ओळखूच येत नाही. एकदम एकजीव आणि एकदम गरमपणा ह्याचा पूर्ण हिट ह्यातली कमी झालेली आहे. त्यामुळे हे पिकाच्या मुळीलाही शॉक देत नाही, तिथं बुरशी तयार करू करत नाही. अशा प्रकारे उत्तम खत हा. आणि विशेष म्हणजे Trichoderma, Pseudomonas, Bacillus, P H B, K M B टाकल्यामुळं आपण हा खात खात नुसता खात न राहता आयुर्वेदिक खत तयार झालेला आहे हा. यात गांडुळा तयार होण्याचं प्रमाणही जास्त आहे. त्यामुळं प्रत्येक शेतकऱ्यानं एक एका पिकाला एकदा का होईना हे प्रयोग करून बघावा. शेणखत तर प्रत्येक शेतकरी टाकतच आहे, पण फक्त एक सहा महिने अगोदर शेणखत जर आणला आणि ही जर प्रक्रिया त्यावर अवलंबली, एकच नंबर रिजल्ट लागतोय. मातीचा पोत वाढतोय आणि मातीचा पोत वाढल्यावर उत्पन्न शंभर टक्के वाढ होती. रासायनिक खतात औषधात बचत होती, पिकात ताकद वाढते चांगली, त्यामुळं रोगराई मुक्त पीक राहते. तर आपण दोन वर्षापासून अशी प्रक्रिया करून पिकाचं चांगलं उत्पन्न आपल्याला निघत आहे ह्यापासून. तर तुम्ही सुद्धा एकदा हा प्रयोग करून बघा आणि आपण आपला प्लॉट बी बघणार आहोत, कसा प्लॉट आहे आपला. चला प्लॉट बघूया आपण. शेतकरी मित्रांनो, हा आपला हस्तबहारातला धरलेला प्लॉट आहे. फ्लावरिंग स्टेज चालू आहे. आता पन्नास साठ सत्तर पर्यंत मादी कळीचं प्रमाण आहे झाडांवर आणि कळी निघण्याचंही प्रमाण चालू आहे. चांगल्या पद्धतीनं कळी निघत आहे. दोन दोन तीन तीन अशा प्रकारच्या माद्या कळ्या निघत आहेत. त्या पंधरा ते वीस दिवसात आपलं पाहिजे तेवढं अपेक्षित सेटिंग होऊन जाईल. झाडाची पानं, झाडा झाडाचा स्टोरेज खूप एक नंबरच आहे. झाडाच्या पानाची साईज बघा, एकदम ग्रीन पान, लांब लचक आणि बिगर डागी बिगर रोगी. तरी आपण मुळी पाहूया, खतामुळे कशी मुळी झाडाची डेव्हलप झालेली आहे आपली. हे पहा शेतकरी मित्रांनो, पूर्ण पांढरी मुळी बिना निमॅटोड आणि हा पूर्ण आपण कुजून टाकलेला शेणखत आहे. ही पहा मुळी, एक नंबर मुळी आहे, पूर्ण मायक्रोरायझा नुसता. अशी मुळी चालू असली तर पिकाला प्रत्येक टाकलेलं अपडेट होत अपडेट होतं. नमस्कार शेतकरी मित्रांनो, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.